2028च्या ऑलिम्पिकमधल्या क्रिकेट सामन्याचे वेळापत्रक झाले जाहीर. तर हे सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, फंटॅसी क्रिकेटचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर ऑलिम्पिक 2028मध्ये क्रिकेटच्या समावेशाबाबत एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. या स्पर्धेतील क्रिकेट सामन्याचे वेळापत्रक आणि ठिकाण आता निश्चित झाले असून क्रिकेटप्रेमीची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली आहे. क्रिकेट या खेळासाठी ही एक ऐतिहासिक घटना आहे, कारण तब्बल 128 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर क्रिकेट ऑलिम्पिकमध्ये परत येत आहे. अखेरचे क्रिकेट सामने 1900 साली पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळवण्यात आले होते. तर मिळालेल्या माहितीनुसार ऑलिम्पिक 2028 मधील क्रिकेटचे सामने लॉस एंजेलिसपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या पोमोना शहरातील फेअरग्राउंड स्टेडियममध्ये आयोजित केले जातील. या स्पर्धेला 12 जुलै 2028 रोजी सुरुवात होईल, तर सुवर्ण पदकासाठीचे अंतिम सामने 20 आणि 29 जुलै रोजी खेळवले जातील. एकूण 16 दिवस क्रिकेटचा थरार अनुभवायला आपणास मिळणार आहे. तर आता पुरुष आणि महिला गटात कोणते संघ सुवर्णपदक जिंकण्यात यशस्वी ठरतात हे पाहणे उत्सुक्याचे ठरणार आहे. तर प्रत्येकी सात संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत स्वरूप अत्यंत नियोजनबद्ध ठेवण्यात आले आहे. पुरुष आणि महिला या दोन्ही गटामध्ये प्रत्येकी सात संघ सहभागी होतील. तर ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट आता रिटर्न आलेले आहे. 2028मध्ये ऑलिम्पिकमध्ये आपणास क्रिकेट पाहायला भेटणार आहे. ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट पाहण्यात सुवर्णपदक कोण जिंकते हे पाहण्यास आता उत्सुकता ठरणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक पटकावेल का? हे सामने T20 फॉर्मॅटमध्ये असणार आहेत. आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.